श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. प्रत्येकाच्या आयुष्यात कुठले ना कुठले प्रॉब्लेम हे असतातच. मग तुमच्या आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, दत्तगुरूची ही पाच तत्वे तुम्हाला नक्कीच त्या प्रॉब्लेममधून सोल्युशन देतील. जीवन म्हणजे काय, तर जीवन म्हणजे समस्याची मालिका आहे. प्रत्येकजण काही ना काही अडचणींना सामोरे जात असतो. काहींना पैशाचा प्रॉब्लेम असतो, काहींना हेल्थ प्रॉब्लेम असतो, काहींना नातेसंबंधातील तणाव, तर काहींना मानसिक शांततेचा सुद्धा प्रभाव असतो. प्रत्येक पण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, जसं की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं, तसेच प्रत्येक समस्यावर उपायसुद्धा असतोच. दत्तगुरूच्या शिकवणीत अशी काही तत्वे आहेत जी कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात आणि त्यातून तुम्हाला वाचवतातही आणि पुढे जाण्याससुद्धा मदत करतात. आता आपण पाहूया त्या कोणत्या पाच गोष्टीत, ते कोणते पाच तत्व आहेत जे तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेममधून बाहेर निघण्यासाठी प्रयत्न करतील. दत्तगुरू ही त्रिगुणात्मक मूर्ती आहे. ते ब्रह्म, विष्णू आणि महेश या शक्तींचं स्वरूप आहे. त्यामुळे त्यांच्या शिकवणीमध्ये संपूर्ण सृष्टीचं गूढ सामावलेलं आहे. त्यांची तत्वे केवळ आध्यात्मिक जगासाठी नाही, तर ती तत्वे जीवनातील कोणत्याही समस्येवर प्रभावी उपाय म्हणून काम करत असतात. कदाचित तुम्ही विचार करत असाल, खरंच माझा जॉबचा प्रॉब्लेम आहे, माझं रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा मला मानसिक तणावासाठी सुद्धा काही गोष्टीची आवश्यकता आहे, खरंच त्या दत्तगुरूच्या शिकवणीतून मला फायदा नक्की होईल का? तर हो, तुम्हाला त्या दत्तगुरूच्या शिकवणीतून तुमच्या त्या सोल्युशनचा फायदा हा नक्कीच मिळेल. फक्त तुम्हाला समजून घ्यायचं आहे आणि दत्तगुरूची शिकवण ही स्वीकारावा लागणार आहे. त्यामुळं तुम्ही योग्य मार्ग आणि योग्य शिकवण याचा सल्ला नक्कीच घ्या आणि तुमचं जे काय प्रॉब्लेम आहे त्याचा सोल्युशन तुम्हाला नक्कीच मिळेल. तरच पाहूया ती पाच तत्वे कोणती. तर पहिलं तत्व म्हणजे धीर धरा आणि प्रतीक्षा करा. तुमच्या आयुष्यात कितीही मोठं संकट येऊ द्या, तरी पण प्रतीक्षा करा, धीर सोडू नका. दत्तगुरूंची कृपा नेहमी योग्य वेळीच प्रकट होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही संकटात असताना तेव्हा तुमची परीक्षा घेतली जाते. तुमच्या सहनशीलतेची, श्रद्धेची आणि मन्या मनाच्या स्थैर्याची परीक्षा तुम्हाला घेतली जाते. अशा वेळी तुम्ही गोंधळात, घाबरलात तर तुमचे निर्णय हे चुकीचे तुमच्याकडून घेतले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही अशा वेळी घाबरू नका, गोंधळू नका आणि चुकीचा निर्णयसुद्धा घेऊ नका. त्यामुळे परिस्थिती अधिकच बिघडू शक शकते. अशा वेळी तुम्ही शांत राहा, संयम ठेवा. बघा, परिस्थिती आपोआप तुमच्या बाजूने झुकेल आणि तुमच्या मनात जे काय असेल ते नक्कीच पूर्ण होईल. फक्त ह्यावेळेस एवढं लक्षात ठेवा, शांत राहा, संयम ठेवा आणि दत्तगुरूवर विश्वास ठेवा.
गुरुचरित्रामध्ये किंवा श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या कथामध्ये असं सांगतात की अनेक भक्त संकटात अडकले होते, पण त्यांनी धीर सोडला नाही. शेवटी दत्तगुरूंनी त्यांच्या जीवनातील समस्याच नष्ट करून टाकल्या. त्यामुळं धीर सोडू नका. दुसरं तत्त्व काय आहे तर संकट काळात दत्तगुरू नावाचा आधार घ्या. नावातच शक्ती आहे. तुमच्या मनात असणारी नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि समस्यांना सामोरं जाण्यासाठी दत्तगुरूच्या नावाचा जप हा सर्वोत्तम उपाय आहे. तर तुम्ही दत्तगुरूंच्या नावाचा जप नक्कीच करा. कधीकधी आपल्याला वाटतं की आपली परिस्थिती फारच बिकट झाली आहे, सगळीकडून मार्ग बंद झाले आहेत. अशावेळी भक्तांनी फक्त श्री गुरुदेव दत्त हा नाम जप केल्यानंतर त्यांच्या समस्याचं निरासन नक्कीच होतं. ही समस्या फार मोठी नाही, फक्त पाच मिनिटं शांत बसून श्री गुरुदेव दत्त हा जप करा. काही दिवसांनी तुम्ही स्वतः अनुभवाल की तुमचं मन शांत होत आहे आणि समस्या आपोआपच सुटत आहेत, मार्ग मिळत आहेत. तिसरं तत्त्व काय आहे तर प्रारब्धाचा स्वीकार आणि कर्मात सुधारणा करा. तुमच्या जीवनात जे काही होत आहे ते तुमच्या पूर्वसंचित कर्मामुळे होत आहे. हे अत्यंत महत्त्वाचं तत्त्व आहे. तुम्ही ज्या परिस्थितीत आहात ती पूर्णतः दुसऱ्याच्या कर्मामुळेच आहे. त्यामुळं प्रारब्ध आणि कर्म हे सुद्धा तुमच्या नशिबातील एक तत्त्व आहे. जर तुमची परिस्थिती चांगली असेल तर ती तुमच्या पूर्वीच्या सत्कर्मामुळे आहे हे लक्षात ठेवा. आणि जर परिस्थिती कठीण असेल तर ती पूर्वीच्या चुका सुधारण्यासाठी मिळालेली तुम्हाला एक संधी आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. दत्तगुरू तुम्हाला सतत प्रोत्साहित करतात की प्रारब्धाचा स्वीकार करा आणि तुम्ही तुमच्या कर्मामध्ये सुधारणा करा. चुकीच्या सवयी टाळा, योग्य आचरण ठेवा आणि चांगली कर्मे करा, कारण आजची कर्म उद्याचं चांगलं भविष्य घडवत असतात. उदाहरण सांगायचं तर तुम्ही एखाद्या नात्यात नात्यात सतत अडचणींना सामोरे जात असाल तर स्वतःला विचारा, मी माझ्या कर्मामध्ये किंवा आचरणात काय सुधारणा करू शकतो. तर चौथं तत्त्व आहे, संकट आलं की पळू नका, त्यांना सामोरं जा. अनेक लोक संकट टाळण्याचा प्रयत्न करतात. संकट हे टाळण्यासाठी नाही तर त्यांचा सामना करण्यासाठी असतं हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे संकटाला तुम्ही हसत हसत सामोरं जाण्याचा नक्कीच प्रयत्न करा. पाचवं तत्त्व, पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा. दत्तगुरूचे अंतिम तत्त्व म्हणजे काय तर समर्पण. मी प्रयत्न करतोय पण सगळं काही माझ्या हातात नाही. अशा वेळी मी पूर्णपणे दत्तगुरूंच्या चरणी समर्पण करेल. हा विचार तुमच्या मनात आला की समस्या हळूहळू सुटायला लागतात. समर्पण म्हणजे काय तर समर्पण म्हणजे नकारात्मक विचारांना थारा न देणे. सतत चिंता करण्यापेक्षा, मनात गोंधळ ठेवण्यापेक्षा जे काही होईल ते दत्तगुरूंच्या इच्छेने होईल आणि ते माझ्या भल्यासाठीच असेल हा विश्वास तुम्ही नक्कीच ठेवा. ही भावना मनात जर दृढ झाली की संकट तुम्हाला गोंधळून टाकत नाहीत. तुम्ही ठाम राहता आणि दत्तगुरूच्या कृपेने तुम्हाला मार्ग सापडतो. तर तुम्हाला या पाच तत्वातून काय निष्कर्ष काढायचा आहे, म्हणजे काय शिकायचं आहे, तर ही एक तत्व ऐकण्यासाठी नाहीत तर ती अनुभवण्यासाठी आहेत. ही पाच तत्व तुम्ही फक्त वाचली, समजून घेतली तर उपयोग नाही, तुम्हाला ती आपल्या जीवनात आणावी लागतात. त्यामुळं तुम्ही नुसते वाचून ऐकून घेऊ नका, ते तुमच्या जीवनात नक्कीच अंमलात आणा. संकट आलं की धीर धरा आणि प्रतीक्षा करा. दत्तगुरूंच्या नावाचा जप करा, त्यांच्याकडं मदतीसाठी साकडं घाला. हे पाच तत्व तुम्हाला एवढं शिकवतात की तुमचं कर्म सुधारण्याचा तुम्ही प्रयत्न नक्कीच करा. जुन्या चुका सुधारण्यासाठी वर्तमान काळाला तुम्ही संधी नक्कीच द्या. संकटाकडे पाठ फिरू नका, त्याला सामोरं जाण्याचा प्रयत्न नक्कीच करा. पूर्ण विश्वास ठेवा, श्री दत्तगुरू तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील आणि सर्व काही त्यांच्यावर सोपवा. ही पाच तत्वे प्रत्येक समस्येतून तुम्हाला वाचवू शकतात. दत्तगुरू तुमच्यासोबत आहेत आणि तुम्हीही त्यांच्यासोबत नक्कीच राहण्याचा प्रयत्न करा आणि श्री गुरुदेव दत्त या या मंत्रावर, या शक्तीवर तुम्ही विश्वास ठेवा आणि संकट आलं तर श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप विश्वासानं श्रद्धेनं करा. बघा, संकट पण नक्कीच दूर जातील. धीर धरा, संयम धरा, कारण असं म्हणतात की सबर का फल मिठा होता है. त्यामुळं सब्र करा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच गोड मिळेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.